परभणी ते मुंबई जाणारा लाँग मार्च जालन्यात दाखल. जालना जिल्ह्याच्या हद्दीमध्ये लाँग मार्च आंदोलकांची ठिकठिकाणी केली व्यवस्था. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी हे पोलीस कोठडीत असताना त्यांना पोलिसांनी केलेल्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र त्यांच्यावर कोणतीही कारवाई न झाल्याने दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी परभणी ते मुंबई लाँग मार्च काढण्यात आला असून गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता जालन्यातील रामनगर येथे लाँग मार्च दाखल झालाय. या लाँग मार्चमध्ये सहभागी झालेल्या आंदोलनकर्त्यांना जीवनावश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जालना जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायी आणि संविधान रक्षकांनी व्यवस्था केली आहे. रांजणी फाटा, पिंपरी फाटा, राममूर्ती, नागेवाडी आदी ठिकाणी त्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रशासनाने कारवाई आणि चौकशीसाठी वेळ मागितला होता. मात्र सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू होऊन एक महिना उलटून गेला तरीही प्रशासनानं पोलिसांवर कारवाई केली नाही. त्यामुळे लाँग मार्च काढण्याचा निर्णय आंबेडकरी नेते आणि अनुयायांनी घेतलाय. परभणीतील धरणे आंदोलन स्थळापासून हा लाँग मार्च मुंबईकडे रवाना झाला असून आज तो जालन्यात दाखल झालाय. दिवंगत नेते विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे हे या लाँग मार्चचे नेतृत्व करीत आहेत.
प्रचंड असा प्रतिसाद या लॉंग मार्चला मिळालेला आहे, कारण परभणीची घटना संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेली आहे की या जातीवादी पोलीस प्रशासनाने आमच्या समाजावर, आमच्या सोमनाथवर जो अन्याय केलेला आहे, जो आमच्या एकतीस मुलांवर अन्याय झालेला आहे, ह्या संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेला आहे. आणि ह्याच म- प्रकरणामध्ये न्याय मागण्यासाठी आम्ही मुंबईला जात आहोत. हजारोच्या संख्येने आमच्यासोबत या लॉंग मार्चमध्ये लोक जुळत आहेत आणि समोर अजून जालना बाकी आहे, संभाजीनगर बाकी आहे, नाशिक बाकी आहे. मुंबईपर्यंत जाऊस तर लाखोनी भीमसैनिक महिला या लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार आहेत. आशिष वाकोडे.